माऊली मळेवाड संघ, are you ready? Mauli Malewad संघ, are you ready? Both team pick up the rope. दोर उचला.
दुसऱ्या सामन्याला सुरुवात होते. बुरकरवाडी विरुद्ध माऊली मळेवाडा ब.
जरा जरा सोडा जरा. रेडी पुल.
सामन्याला सुरुवात होते. जोर लावतोय मुरकरवाडी संघ, तर दुसऱ्या बाजूला माऊली मळेवाड ब संघ. प्रेक्षकांनी कृपया टाळ्या वाजवून खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे. दोन्ही संघ स्टेबल राहत आहेत. सुरेख दोन्ही बाजूला एक चांगला खेळ पाहायला भेटतोय. आता मात्र बुरकरवाडी संघ कुठेतरी आपल्या बाजूला जोरात ओढतोय, कुठेतरी हळूवारपणे. तसेच माऊली ब मळेवाड ब संघाचे कोच म्हणून काम पाहतात लक्ष्मण नाईक, त्यांना प्रोत्साहन करतायत.